Audio Jungle.
दहा वर्ष खासदारकी केली धाराशिव जिल्ह्याची. जसजसा पक्ष वाढत तस तसं कार्यकर्ते वाढतात, कार्यकर्त्याच्या अपेक्षा वाढतात. पन्नास खोके एकदम ओके आणि अशा पद्धतीनं त्यांनी पक्ष फोडल्याही खासदारानं कुठल्याही आमदारानं आपल्या जन्म देणाऱ्या आई बरोबर गद्दारी केली नाही पाहिजे. वीस वीस शंभर शंभर रुपये गोळा करून लोकांनी पहिल्या सुरुवातीला उमेदवार केलं. परतफेड अशी करता, आपल्या जन्म दिलेल्या आईबापाची परतफेड अशी करता, राजकीय जन्म दिलेल्या आईबापाची परतफेड असं करता, ही गद्दारी चांगली नाही. ह्याचं प्रायश्चित तुम्हाला भोगावं लागेल. तिसऱ्या टर्मला सुद्धा लोकांनी तुम्हाला माफी केली. आता ही तुमची तव्यावर पडलेली भाकरी करपून चाललेली आहे. म्हणून मतदारांनी आता या ठरवलेलं आहे की ही भाकरी यावेळेस परतवायची आणि परिवर्तन घडवायचं. माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना भेटलो, ओमदादा निंबाळकर यांनाही भेटलो, उमेदवारीची इच्छा प्रकट केली. मी या मतदारसंघामध्ये आता इच्छुक आहे, इच्छुक म्हणूनच फिरतोय आणि इच्छुक म्हणून प्रत्येक माणसाला भेटतोय, संस्थेला भेटतोय, बाररूममध्ये वकिलांना भेटतोय. अशा प्रकारचा माझा लोकांच्या पुढे जाण्याचा प्रयत्न चालू आहे. आता लोक माझ्या या प्रयत्नाला किती यश द्यायचं हे सर्वसामान्य जनता ठरवेल.